रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्ही इथं चहा नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. आता तुम्ही गेली 8 दिवस पाहत असचीला की आपण अभंग गाऊन घेतोय, परत काय ओव्या गायल्या. आज आपण गवळणी ऐकायची, त्या गवळणी ज्या गवळणी आपल्या दिंडीमध्ये खूप चालतात आणि गवळणी आता आपण ऐकूया. सुरुवातीला आपण दादा महाराज आहेत, दादा महाराजांची एक गवळण आपण ऐकूया.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. घ्या हातात. हातात घ्या.
पाण्या निघाली गवळण, पाण्या निघाली गवळण, रुणझुण पायी वाजते पैंजण, रुणझुण पायी वाजते पैंजण, पाण्या निघाली गवळण, पाण्या निघाली गवळण, रुणझुण पायी वाजते पैंजण, रुणझुण पायी वाजते पैंजण, रुणझुण पायी वाजते पैंजण. जुळजुळ बाई वारा वाही, डोईवरी ना पदर राही,
डोईवरी ना पदर राही, डोईवरी ना पदर राही,
जुळजुळ बाई वारा वाही, डोईवरी ना पदर राही,
डोईवरी ना पदर राही, डोईवरी ना पदर राही.
पाण्या निघाली गवळण, पाण्या निघाली गवळण, रुणझुण पायी वाजते पैंजण, रुणझुण पायी वाजते पैंजण, रुणझुण पायी वाजते पैंजण.
रामकृष्ण हरी. अतिशय सुंदर अशी दादा महाराजांनी गवळण म्हणली, त्यांच्यासाठी 2 टाळ्या वाजवा. आणि आता आपले आप्पा गवळण गातील.
या या कानाच्या पायी, या या कृष्णाच्या पायी, आता रात नाही बाई. या या कानाच्या पायी, या या कृष्णाच्या पायी, आता रात नाही बाई. या या कानाच्या पायी, या या कृष्णाच्या पायी, आता रात नाही बाई. या या कानाच्या पायी, या या कृष्णाच्या पायी, आता रात नाही बाई. घरात जातो नाही दूध खातो, खातो दुधाची साई, घरात जातो नाही दूध खातो, खातो दुधाची साई, साई साई. या या कानाच्या पायी, या या कृष्णाच्या पायी, आता रात नाही बाई. या या कानाच्या पायी, या या कृष्णाच्या पायी, आता रात नाही बाई.
छान अशी गवळण आप्पांनी गायल्या, टाळ्या वाजवा आप्पांच्यासाठी. आता यानंतर आपले विकास माऊली.
रामकृष्ण हरी.
तुम बिन मोरी कौन खबर ले, तुम बिन मोरी कौन खबर ले, सावन बीता जाए, हाय रे सावन बीता जाए. तुम बिन मोरी कौन खबर ले, तुम बिन मोरी कौन खबर ले, सावन बीता जाए, हाय रे सावन बीता जाए.
सुंदर अशी आणि तीही हिंदीमध्ये गवळण विकास बुवानी आपल्या ऐकून दाखवली. टाळ्या वाजवा विकास बुवांच्यासाठी. आणि यानंतर ए नकोस फोडू काना माझी घागर आज रिकामी, ए हसल सारी गोकुळ नगरी होईल र बदनामी, ए आज दिली बघ नंद किशोरा हाती लाज तुझ्या रे, रीतीच घागर नशिबी माझ्या शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले. रामकृष्ण हरी.